वर्धा सिंदी रेल्वे स्थानकाजवळील दहेगाव गोसावी परिसरातील लोणी गावाजवळ नवी दिल्ली ते चेन्नई दरम्यान धावणाऱ्या ग्रँड ट्रंक एक्सप्रेसच्या शेवटच्या पार्सल डब्याला अचानक आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच रेल्वे प्रशासनाने तातडीने गाडी थांबविली आणि प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. आगीने काही वेळातच भीषण रूप धारण केले आणि संपूर्ण पार्सल डबा जळून खाक झाला. घटनास्थळी वर्ध्याहून अग्निशमन दल, डॉक्टरांची टीम आणि आपत्कालीन पथक दाखल झाले. सुदैवाने ही आग पार्सल डब्यापुरतीच मर्यादित राहिली. काही प्राथमिक माहितीनुसार गार्डच्या डब्यापर्यंत आगीचा परिणाम झाला होता, मात्र मोठा अनर्थ टळला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, तर काही जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून रेल्वे प्रशासनाने या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. दरम्यान जळालेला पार्सल डबा मागे वेगळा करण्यात आला आणि गाडी पुढील प्रवासासाठी रवाना करण्यात आली.